श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे सत्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण पौर्णिमा, सोमवार, दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज नारळी पौर्णिमा व रक्षाबंधन. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे बावन्न, दिनांक एकोणीस नऊ एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज भाग सात. ह्या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, मन व बुद्धी एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. मनाच्यामुळे बुद्धी कृती करण्याची होते. सतत काहीतरी करीत जा. अभद्र बोलण्यापेक्षा देवाचे नाव घ्या. तोंडालाही त्यामुळे व्यायाम होईल. हे सर्व मी बोलत नाही तर ईश्वरच बोलत आहे असे समजा. हे सर्व ईश्वरी बोलच आहेत. या बोलण्याचा अव्हेर तुच्छता करू नका. तुम्ही योग्यतेपेक्षा जास्त मागितलं व ते नाही मिळालं तर देवावर नाराज होता. उद्या कुबेर बाजारात कोथिंबीर विकत घ्यायला गेला तर जास्त पैसे काही देणार नाही, कोथिंबीरीच्या योग्यतेचेच पैसे देणार, योग्यतेपेक्षा अधिक निश्चित देणार नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवा. प्रत्येकाला आपला दर्जा, किंमत ठाऊक असतेच. अपेक्षेशिवाय तुम्ही त्याची सेवा करा, म्हणजे तो तुम्हाला जे हवे ते देईल, जे योग्य असेल ते देईल. न मागे तयाची रमा होई दासी. तुम्हाला परमार्थ करणे फक्त घरी पोचण्यापर्यंतच शक्य आहे. समर्पण फक्त आम्हीच करू शकतो. सतत त्याची सेवा करीत जा, तरच तुमचे जीवन सार्थकी लागेल. ज्ञानातून वैराग्य प्राप्त होईल. ज्ञानयुक्त भक्ती म्हणजे मनात कसलाही संशय न येणं व भक्ती करणं यालाच ज्ञानयुक्त भक्ती असे म्हणतात.
काही समजत नाही तेच परमपदाला जातात. समजणारे कुठेही पोहोचत नाहीत. भस्म नुसते बोटावर घेऊन उगाळून लावावे. तुम्हाला ते भस्म योग्यता असेल तर लावायची गरज नाही. परमेश्वराची सेवा करताना अंतर्बाह्य शुद्ध असणे आवश्यक आहे. आतील नाहीतर बाह्य शुद्धतेसाठी तरी तुम्हाला ते लावण्याची गरज आहे. ते लावताना लाज बाळगू नका. तुम्हाला ईश्वरी शक्ती तारेल एवढा मनात भाव असला तरी पुरेसे आहे. इथे गाणगापुरात वनभोजनाची प्रथा अनादी काळापासून आहे. पालखीच्या वेळी जी मूर्ती पालखीत असते ती फार मोठी, विशेष मोठी आहे. तिचा दर्जा फार मोठा आहे. अनेकांच्या स्वप्नात ती जाते. भक्तांचा अंत पाहून पाहून प्रसन्न होते. आपण सारखे पाहत असतो तेव्हा तोही आपल्याकडे पाहत असतो. जीवनात अशी ठिकाणे प्रत्येकाच्या जीवनात हवी आहेत की जिथे ती व्यक्ती खरे बोलेल. त्यामुळे मनाचा भार कमी होतो. दोन मिनिटे मला काही बोलायचं आहे असं सांगितलं तरी दहा दहा मिनिटं प्रत्येकाचे सांगणं चालूच असते. आजची पालखी दुपारी पाऊणला संगमावर जाण्यास निघाली. ह्या चालू काळामध्ये कर्नाटकमध्ये नेहमी त्रास होत असतो. पूर्वी भूकंप होत असत, आता ते नाही. काल वादळाचा पाऊस तासभर पडत होता. नगरलाही पाच सहा दिवस चालू होता. पोस्टाने खूप लोक इथे पैसे अभिषेकासाठी पाठवत असतात. सर्व पैसे अभिषेकासाठी लागत नाहीत. पैसे खूप मिळूनही हे येथील पुजारी लोक दुःखी असतात. त्या सेवेला ते पात्र ठरत नाहीत. इतके दिवस ते सेवा करतात तरी त्यांच्यात फरक पडत नाही. तीस वर्षांची स्त्री सत्तर वर्षांची वाटते. अशी परिस्थिती साधारण प्रत्येक पुजाऱ्याच्या घरी आहे. येथील देवतेमध्ये काही फरक नाही. आजपर्यंत देवाने क्षमा केली तरी कर्तव्य बुद्धी त्यांची कमी पडते. हव्यास वाढला, त्यामुळे शासन हे त्यांना आलेच. त्या पुजाऱ्यांच्या घरात कोणी साधू संत नाही. त्या पिढ्यांना शाप आहे, शापवाणी आहे. वडील आजोबा सर्वांना त्रास तोच होता. सामान्य माणसामध्ये एखाद्याला अशी शिक्षा होते. यांना प्रत्येक पिढीत त्रास आहे. यात काहीतरी निश्चित ईश्वरी इच्छा आहे. इथे कोणीही सेवा अध्ययन करताना दिसत नाहीत. सतत पान तंबाखू तपकीर ओढत असतात. हे सर्व तेराशे ऐंशी सालापासून चालू आहे. सहाशे अकरा वर्षे स्वामी गेल्यावरचा काळ लोटला आहे. एवढा सहाशे अकरा वर्षांचा काळ हे चालू आहे. या पुजारी मंडळींना सत्पुरुषाची ही केलेली सेवा पाहवत नाही. या प्रादुर्भावातूनच अशी शिक्षा होते. त्या मानाने काही भटजींना खूप जाण आहे, त्यामुळे त्यांची परिस्थिती थोडीशी चांगली आहे.
पूजेच्या वेळी पादुका उचलताना आदरणीय भावना पाहिजे. पहिले गुरुजी व्यवस्थित पादुकाही उचलत नसत. त्यांना कॅन्सर होऊन ते गेले. देवाच्या डोक्यावर कधी हात ठेवू नये, ही देवाची विटंबना आहे. देवाला मांडीवर ठेवू नये व तो घेऊ नये, हे योग्य नाही. पालखीच्या वेळीही पूजेला साठ रुपये देतात. हे सर्व ते आमच्या लक्षात आणून देतात. राजाचा राज्य गेल्यावर वचक जातो. शूद्र व वैश्य एकत्र येऊन राज्य करणे चालू आहे. त्यामुळे ब्राह्मण क्षत्रिय बाहेर पडले. खालचा वर्ग अगदी बेफाट वागायला लागला. वैश्य भाव वाढवतात, शूद्रांना पैसे मिळतात व महागाई वाढते. वैश्य त्यासाठी प्रचंड पैसा शूद्रांकडून घेतात. आता इथे गाणगापुरात दारूचेही दुकान निघाले आहे. राज्यकर्ते सुधारत नाहीत. दिवसेंदिवस अधिक बिघडत जात आहेत. आपण प्रार्थना केली की तो ती नुसती ऐकतो. मीही एकदा प्रार्थना केली होती. ऐकणारा ऐकण्याच्या परिस्थितीत नाही हे माझ्या लक्षात आले.
तो अनादिपुरुष विश्वकर्ता असल्याने आपल्यापेक्षा तो अधिक जाणतो.
मीनाक्षीला गेलो होतो, तिथेही तिला सांगितले परिस्थिती बिघडत चालली आहे याची सूचना केली, पण ऐकत नाही, परिणाम नाही. इथे प्रत्यक्ष गुरु आहेत. दिसायला हे सर्व भिन्न असले तरी ते एकच आहेत. कोणी साडी नेसते, कोणी भगवी वस्त्र नेसतात, त्यांच्यात काही फरक नाही. ते पुजाऱ्यांचे वागणे रोज पाहत असतात. रुद्राच्या वेळेला नमक म्हणतात तर चमक म्हणत नाहीत. पूजेला आवर्तनही पूर्ण म्हणत नाहीत. मी हे अठ्ठेचाळीस वर्षे पाहत आहे. माझ्याबद्दल त्यांना आदर आहे हे नक्कीच. कलियुगाला मोकळं सोडल्याने असे घडते. अखेरीस शेवटी गंगेला विनंती केली, डोक्यावर पाणी गेल्यावर तरी ते जागेवर येतील, ताळ्यावर येतील. न्यायाप्रमाणे शिक्षा सर्व काही कोर्टाप्रमाणे चालते. इथे कोर्ट उठेपर्यंत शिक्षा असे आहे, त्याचा परिणाम होत नाही. माझ्या पायाला जखम झाली आहे, सर्वजण विचारतात देवाच्या कानावर दुखणे घातले काय? पण तो डॉक्टर नाही, तो बघतही नाही व ऐकतही नाही. पायाला चार महिने पट्टी आहे. त्या जखमेतून कधीही रक्त नाही आले अजून. हेच आश्चर्य आहे. सामान्य माणसांना वेगळा अनुभव आला असता.
मी माझी दारे उघडी टाकून सर्वांना दर्शन देत असतो.
नेहमी प्रसन्न मुद्रेने राहत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.